रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हा प्रकार रात्रभर सुरू असलेला प्रकार. विधानसभे म्हणजे विधान भवनाच्या आवारात आणि विधान भवनाच्या बाहेर असं दोन्ही ठिकाणी काल घटना घडल्या आणि विधान भवनाच्या आवारात झालेली मारहाण दोन कार्यकर्त्यांनी, दोन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, आमदारांच्या कार्यकर्त्यांनी.
आमदारांमध्ये पण असेल, टोळी युद्ध आहे, गँगवॉर आहे. काल विधान भवनात जो प्रकार घडला हा फक्त दुर्दैवी नाही, दुःखद नाही, धक्कादायक नाही, तर महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाज आणणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं एक विधान माझ्या लक्षात आहे की मी महाराष्ट्राची संस्कृती जपेन, संस्कृती बदलू देणार नाही, वगैरे वगैरे वगैरे. पण महाराष्ट्राच्या संस्कृतीला त्यांच्या कारकिर्दीमध्ये रोज डाग लागतो, अनेक मार्गांना लागतो. मग भ्रष्टाचार असेल, व्यभिचार असेल, हनी ट्रॅप असेल, रोज आमदार निवासमध्ये टॉवेल गँग असेल, हा मंत्री पैशाच्या बॅगा घेऊन बसलेले आहेत, कारवाई होत नाही. मोकाचे आरोपी, खुनाचे आरोपी, दाऊदचे हस्तक हे पक्षात घेतले जात आहेत, त्यांच्या विधिमंडळात घेतले जात आहेत. ही या महाराष्ट्राची संस्कृती आहे. तुम्हाला देवेंद्र फडणवीसांना विचारायचं, ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची संस्कृती आहे? ज्या संस्कारातून ते आलेले आहेत त्या संस्कारात हे सगळं बसतंय का जे त्यांच्या राज्यात सध्या सुरू आहे? आणि मुख्यमंत्री म्हणून ते खाली मान घालून बसलेले आहेत. द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू असताना धर्मराज ज्याप्रमाणे खाली मान घालून बसले होते त्या भूमिकेमध्ये देवेंद्र फडणवीस आहे. म्हणजे वस्त्रहरणाला पांडवांचं पाठबळ होतं, पांडव कमजोर होते म्हणून द्रौपदीचं वस्त्रहरण उघड्या डोळ्याने ते पाहत होते. द्रौपदीला जुगारावर लावणाऱ्यांची ही जी एक संस्कृती या देशात तेव्हा निर्माण झाली होती, मला वाटतं भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे नेते उघड्या डोळ्यानं महाराष्ट्राचं वस्त्रहरण पाहतायत आणि त्याला सर्वस्वी जबाबदार ते आहेत, कारण ते जुगाराच्या अड्ड्यावर बसले.
महाराष्ट्राच्या विधानसभेत काल काय घडलं? काल गँगवॉर झालं, विधान भवनात गँगवॉर झालं. मी सभागृहात म्हणत नाही, विधान भवनामध्ये गँग होती. परिसराला आपण भवन म्हणतो. विधान भवनामध्ये काय टोळी युद्ध झालं. खुनातले, मोकाचे आरोपी, दरोड्यातले आरोपी काल विधान भवनाच्या लॉबीत होते. कोणी आणले त्यांना? काय कारवाई झाली? कालची घटना पाहिल्यावरती शिवसेनेचं हे स्पष्ट मत झालं की महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवटच लागायला पाहिजे. ह्यांना हे राज्य नियंत्रणामध्ये ठेवता येत नाही. हे गुंडांचं राज्य झालं. जर हे इतर कोणाच्या राज्यात झालं असतं, कोणी अन्य मुख्यमंत्री असता, तर हेच देवेंद्र फडणवीस विधान भवनाच्या पायरीवर येऊन किंचाळले असते, हे सरकार बरखास्त करा, इथे राष्ट्रपती राजवट लावा. मग काय त्यांना असं वाटत नाही का? त्यांनी आत्मचिंतन केलं तर त्यांना कळेल की माझं राज्य हे आता राष्ट्रपती राजवट लावण्याच्या लायकीचं झालेलं आहे. दोन आमदारांचे समर्थक म्हणत नाही मी त्यांना, समर्थक अशा प्रकारचे हल्लाबोल करत नाही. भाजपच्या आमदारांबरोबर जे लोक होते काल, त्यांचा रेकॉर्ड तपासा ना तुम्ही, त्यांचे रेकॉर्ड समोर आलेले आहेत ना, त्यातले किती मोकाचे आरोपी आहेत. मोकाचे आरोपी दाऊद इब्राहिमचे हस्तक हे विधिमंडळाच्या आवारात तुमच्या राज्यात यायला लागलेले आहेत. उद्या ते विधानसभेत जातील, लक्षात घ्या. आणि अशा प्रकारचं गँगवॉर हे सभागृहात होईल आणि त्याला भारतीय जनता पक्ष उत्तेजन देईल. गेल्या 2 महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षात ज्या लोकांची भरती झालेली आहे, ही भरती पूर्वी जी गुंडांची भरती व्हायची, अंडरवर्ल्डमध्ये भरती व्हायची ठिकठिकाणी आम्ही पाहिलंय ते, त्या पद्धतीची भरती आहे. त्या पद्धती हा जो हनी ट्रॅप प्रकरण सध्या चाललाय नाशिक आणि इतरत्र, त्याच्यावरती देवेंद्रजी काय बोललेत का? त्यांनी बोलायला हवं. नाना पटोले असतील, जयंतराव पाटील असतील, विधान परिषदेमध्ये अंबादास दानवे असतील, अनिल परब असतील, प्रत्येकाने हा विषय विधिमंडळात मांडलाय. त्याच्यावरती सरकारचं मत काय आहे? कालच्या घटनेबद्दल सरकारचं मत काय आहे? या लोकांना विधानसभेत विरोधी पक्षनेता त्यासाठीच नको आहे. या सगळ्या मुद्द्यावर तो आवाज उठेल विधिमंडळामध्ये आणि सरकारला जाब विचारेल. म्हणूनच ते विरोधी पक्षनेता होऊ देत नाही विधानसभेत. माझी मागणी आहे की राज्यपालांनी जर ते खरोखर घटनेचे, संविधानाचे रखवालदार असतील या राज्यात, तर त्यांनी कालच्या घटनेचा अहवाल गृह मंत्रालयाला पाठवून राष्ट्रपती राजवटीची शिफारस करायलाच हवी. गुंड टोळ्या विधानसभेपर्यंत पोचल्या. विधानसभेच्या दाराच्या बाहेर काल फक्त चाकू, सुरे आणि हत्यारं बाहेर काढायची गरज होती आणि काल त्यांच्याकडे त्यांच्या गाड्यांमध्ये अशा प्रकारची हत्यारं होती मोकाच्या आरोपीकडे. ही माझी माहिती आहे. ही हत्यारं होती सगळी आणि जितेंद्र आव्हाडांना मारण्याचा कट होता ही सुद्धा पक्की माहिती
नाही, पण राऊत साहेब, आमदारांच्या शिस्तीचं काय किंवा विधान भवनात होत असलेल्या गर्दीचं काय?
आहे. मी शक्यतो कमी जातो. मी आजच सकाळी माझे आमदार भाऊ आहेत सुनील राऊत आणि माझ्याकडे सकाळी आमदार मिलिंद नार्वेकर आले होते. मी त्यांच्याशी सुद्धा बोललो की मला आतमध्ये जाता येत नव्हतं माझ्यासारख्या वरिष्ठ खासदाराला मुख्य गेटपासून की मला आतमध्ये जाता येत नव्हतं माझ्यासारख्या वरिष्ठ खासदाराला मुख्य गेटपासून पायरीपर्यंत, पायरीपासून सगळ्या लॉब्या, हे आमदार खासदार नव्हते, हे कोणी आणलेले लोक आहेत आतमध्ये. मला गर्दीतून मार्ग काढून आतमध्ये जावं लागलं. विरोधी पक्ष नेत्याच्या दालनापर्यंत जाता येत नव्हतं मला, रस्ता मिळत नव्हता मला, इतकी गच्च लॉबी भरली. कोण आहे ते लोक? 280 आमदार आहेत विधानसभेचे, काही अधिकारी आहेत आणि विधान परिषदेचे आमदार आहेत 60. त्याच्या व्यतिरिक्त ही जी कालची गर्दी होती, कोणाची गर्दी आहे? दलालांची गर्दी. कुठे दलाल आहे? राज्यसभा आणि लोकसभेत मी 25 वर्ष आहे संसदेमध्ये. संसदेच्या काळामध्ये खासदारांच्या पीएला सुद्धा आतमध्ये त्या लॉबीत मुख्य दरवाजातून प्रवेश मिळत नाही, शिस्त तिथे आम्ही ठेवली. सुरुवातीला आम्ही विरोध केला या गोष्टी की असं कसं काय, पण नंतर आपल्या लक्षात आलं की ही शिस्त आवश्यक आहे. जर आम्हाला काम करायचं असेल आतमध्ये तर फालतू गर्दी संसद भवनामध्ये असता कामा नये. पण ज्या पद्धतीचं काल मी हे सगळं पाहिलं चित्र गर्दीचं, हे नियंत्रणाच्या बाहेर आहे देवेंद्र फडणवीसांच्या. त्यांच्याकडलं गृह खातं फक्त विरोधी पक्षांना त्रास देण्यासाठीच आहे, राज्याला आमदारांना शिस्त लावण्यासाठी नाही. याचं कारण असं आहे की हे टोळी युद्धातले लोक आहेत सगळे, त्यांच्या बरोबरचे. ही टीम फडणवीस आहे ना, या टीम फडणवीसची चौकशी व्हायला पाहिजे. त्यांच्याकडून हे नियंत्रण होणार नाही, गुंडांना नियंत्रण करणं शक्य नाही आणि तुमच्यामध्ये ह्यांना गोळ्या घालण्याची क्षमता नाही. काल मोकाच्या आरोपी जर तुमच्या दालनापर्यंत पोहोचलेले आहेत, ते कोण आहेत ही नावं तुम्हाला माहिती आहेत. काय कारवाई केली तुम्ही? एक आमदार रात्री 1 वाजता येऊन आव्हाड हे आंदोलन त्यांना करावं लागतंय काही गोष्टीसाठी.
हे जे भाजपचे आमदार आहेत सन्माननीय, त्यांची भाषा काय? मग शरद पवार साहेब त्यांच्या कुटुंबाविषयीची भाषा काय? आमच्या सगळ्यांविषयी ते जे वक्तव्य करतात, मग उद्धव ठाकरे साहेब असतील, अन्य कोणी असतील, त्यांच्याविषयी त्यांची भाषा काय? तुम्ही संस्कृतीच्या गोष्टी करतायत ना देवेंद्र फडणवीस, मग त्यांना आपल्या आमदारांच्या जिभेला लगाम घालता येत नाही. तुम्ही टीका जरूर करा, पण गेल्या काही दिवसामध्ये हा सद्गृहस्थ सन्माननीय आमदार तुमचा पवार साहेबांचं कुटुंब असेल किंवा आमच्यासारखे लोक असतील, ठाकरे कुटुंब असेल, हा इतर नेते असतील, त्यांच्याविषयी कोणत्या भाषेमध्ये हा बोलतोय? कौटुंबिक असतील, अमुक असतील, अनेक विषयांवर बोलतो. याला देवेंद्र फडणवीसच्या टीममध्ये असलेला आमदार त्याला काय इतकी सूट दिली आहे का? मला व्यक्तिगत टीका करायची नाही, पण तुम्ही महाराष्ट्रामध्ये ज्यांनी एक योगदान दिलेलं आहे राज्य घडवण्यामध्ये, मग ते ठाकरे कुटुंब असेल, पवार कुटुंब असेल, अन्य कोणी असतील, त्यांच्याविषयी कोणत्या भाषेमध्ये बोलते आणि भाजपचे लोक टाळ्या वाजवतायत, या भाजपचं योगदान काय या महाराष्ट्र घडवण्यामध्ये, मला सांगा जरा. याच गुंड टोळ्या घेऊन तुम्ही राज्य करताय ना? हा, हे ठग आहे सगळे.
नाही, पण राऊत साहेब, दोन्ही बाजूनी संकेत मिळत होते. पडळकर आणि आव्हाड एकमेकांवर ज्या पद्धतीने
मग हे गृह खात्याचं काम नाही का?
शेरेबाजी
हे गृह खात्याचं, पोलिसांचं काम नाही का? हे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून त्यांचं काम नाही का? हे संसदीय कार्यमंत्री, विधानसभा अध्यक्षांचं काम नाही का? की परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ शकते हे त्यांना कळत नव्हतं का? काम काय आहे त्यांचं? हेच काम आहे ना. गृह खात्याचं काम काय आहे? सुरक्षा व्यवस्थेचं काम काय विधिमंडळातल्या? सांगा ना मला. म्हणजेच मी म्हणतो की कायदा सुव्यवस्था ही पूर्णपणे अपयशी आहे, गृहमंत्री अपयशी आहे, त्यांचं सरकार अपयशी आहे, गुंड टोळ्या त्यांनीच पोसलेल्या आहेत त्या, त्याच्यामुळे त्या त्यांच्या नियंत्रणाखाली नाहीये. रोज 5-10 गुंड हे प्रवेश करून घेत आहेत, प्रवेश करण्यासाठी त्यांच्यावरती गुन्हे काढले जात आहेत. नाशिकला पहा, भाजपात प्रवेश करायचे आहेत म्हणून आधीचे गुन्हे ताबडतोब रद्द केले जात आहेत. अशा या ठगांचं नेतृत्व या राज्यात कोण करताय? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपचे सध्याचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे अशा ठगांचं नेतृत्व करतायत. लक्षात घ्या, हे बोलायला गोड आहेत, आतून काळे कुट्ट आहेत.
प्रवीण गायकवाडांच्या हल्ल्यातील जो आरोप आहे त्याला जामीन मंजूर झालेला
हे सगळे गुंड पोसलेले भाजपचे आहेत. हे सगळे खुलेआम हमला होता है.
सभी गुंडे इस राज्य के जमा करके बीजेपी में शामिल हो रही है. ये होने के बाद आप क्या उम्मीद करते हैं कि विधानसभा में क्या होगा? ये गुंडों की टोली विधानसभा तक पहुंच गई और मुख्यमंत्री जो गृहमंत्री भी है उसको चैलेंज देकर वहां गैंग वॉर किया. महाराष्ट्र में पहली बार हुआ है कि विधान भवन में अंदर जाकर हथियारबंद लोग हाँ गैंग वॉर करते हैं, एक दूसरे को मारने की कोशिश करते हैं. एनसीपी के एमएलए जितेंद्र आव्हाड की हत्या करने का बहुत बड़ा षड्यंत्र कल था. क्या कर रहे देवेंद्र फडणवीस? किसके लोग थे? जो लोग अंदर घुस गए थे लॉबी में, वो सब हत्या बलात्कार के आरोपी थे, मकोका के आरोपी थे छूटे हुए. उनके गाड़ी में हथियार थे. कैसे आ गए अंदर ये लोग? उसका मतलब आपका गृह मंत्रालय पूरी तरह से फेल है, लॉ एंड ऑर्डर फेल है. महाराष्ट्र फिट केस है राष्ट्रपति शासन के लिए. राष्ट्रपति शासन के लिए महाराष्ट्र फिट केस है. अगर ये हमारी सरकार होती तो यही देवेंद्र फडणवीस दिल्ली में जाकर हंगामा करते कि राष्ट्रपति शासन लगाइए. और आप क्या कर रहे? आत्मचिंतन करिए, क्या हो रहा है महाराष्ट्र में. आप गुंडों की टोली चला रहे हो, ये गुंडा राज बनाया महाराष्ट्र को आपने.
सर, हनी ट्रैप को लेकर लगातार सवाल उठाए जा रहे हैं, तो सरकार इस पर चुप्पी साधे.
हनी ट्रैप में बीजेपी के लोग फंसे हैं. हनी ट्रैप नासिक में जो चल रहा है, दर दिन लोग सवाल पूछ रहे हैं, नाना पटोले पूछ रहे हैं, अनिल परब, अंबादास दानवे, बड़े बड़े हमारे नेता है, हमारे साथी है, दर दिन सवाल पूछ रहे हैं वहां जाकर, हाँ असेंबली में और काउंसिल में. मुख्यमंत्री जवाब नहीं दे पा रहे, इसलिए कि सब उनके लोग फंसे, उनके अधिकारी, उनके खास टीम फडणवीस के खास लोग अंदर फंसे उसमें, तो जवाब नहीं दे पा रहे. यह हमारी महाराष्ट्र की प्रतिमा हो गई.
सर, उद्धव ठाकरे कल के दौरे के बारे में बताने वाले थे आज सर.
उद्धव ठाकरे जी दिल्ली में जाएंगे, सभी नेताओं के साथ उनकी बैठक होगी. मैं आपको तारीख जल्दी बता दूंगा.
राऊत साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असं म्हणतात की त्रिभाषा सूत्र हे लागू होणारच. डॉक्टर नरेंद्र जाधव समितीच्या अहवालाची मुख्यमंत्री प्रतीक्षा करतायत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की इंग्रजी भाषेला पायघड्या आणि भारतीय भाषांना विरोध करायचा हे सहन केलं जाणार नाही.
बघा, देवेंद्र फडणवीस यांचा अभ्यास कच्चा आहे. ते वकील जरूर आहेत. इंग्रजी भाषा ही जगाची ज्ञानभाषा आहे. तुम्हाला या देशाचं डबकं करायचं असेल तर मग तुम्ही इतर अनेक भाषा आहेत, त्या भाषेमध्ये हा देश चालवा. जगाची ज्ञानभाषा इंग्रजीला कुठेही विरोध होत नाही. जपान आणि चीनने सुद्धा इंग्रजी स्वीकारली आहे महाशय, बरं. आणि हिंदीला कोणी विरोध केलेलाच नाहीये. ते काय सांगतायत?
हिंदीला आत्ता मी हिंदीमध्ये बोललो ना, शालेय शिक्षणात हिंदीची सक्ती नको एवढा पुरता मुद्दा मर्यादित आहे. RSSचा अजेंडा आमच्यावर थोपवायचा नाही मिस्टर फडणवीस. इथे मराठी राजभाषा मातृभाषा राहणार, इंग्रजी राहील. तिसरी भाषा ही आपल्या मर्जीप्रमाणे विद्यार्थी आणि पालकांनी स्वीकारावी, हे आमचं त्रिभाषा सूत्र आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन प्रमुख नेत्यांनी महाराष्ट्रात येऊन जी जागृती केलेली आहे ती कायम आहे. तुम्ही आगीशी खेळू नका या प्रश्नात आणि आम्हाला धमक्याही देऊ नका, मी लावणारच बरं का. ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रामध्ये चवर जोर देऊन धमक्या द्यायचा प्रयत्न केला, करणारच हा, तर तो च आहे ना फार महत्वाचा आहे महाराष्ट्रात. आम्ही बोललो होतो ना, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र होणारच झाला. तुम्ही नका च लावू आम्हाला, आम्हाला च कुठे लावायचा माहिती आहे.
राऊत साहेब, आणखी एक विषय आहे.
फडणवीस ने चैलेंज किया कि वो लाके ही रहेंगे त्रिभाषा सूत्र.
कोण बोले?
फडणवीस कह रहे थे.
लाकर दिखाई, लाकर दिखाई, आपका मुख्यमंत्री पद बर्खास्त हो जाएगा. ये महाराष्ट्र है भाई, आप महाराष्ट्र के मुख्यमंत्री हो.
राऊत साहेब, काल विधानसभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाषण करताना असं म्हणाले की डिनोने जर तोंड उघडलं तर अनेकांचा मोरया होईल.
मग होऊ दे ना, होऊ दे. काय तुमचं तोंड कसं पाण्यासारखं झालं होतं जेव्हा उद्धव ठाकरे तुम्हाला नमकहराम, एहसान फरामोश, निर्लज्ज तुमच्या तोंडावर बोलले ना. कोणाचा थोबडा खाली उतरला होता आणि कोणाच्या दाढीला आग लागली होती काल? बघा, हे जे लांडगे आहेत ना लांडगे, त्यांनी लांडग्यासारखं करत राहावं. हे सगळे लांडगे आहेत, यांनी उगाच वाघाच्या डरकाळ्या फोडण्याचा प्रयत्न करू नये.
राज ठाकरे जाऊ द्या ना, कुठे जाऊ द्या, काय म्हणताय?